पुष्पाताई गुड मॉर्निंग.
Good morning.
पुष्पाताई पाण्याला चालली. वा, इकडे बघ, इकडे बघ. हां, ठेव ना बरोबर नाही तो, म्हणून पडता तो. तो बघ.
बघतच नाही. चला बाय बाय.
अच्छा तो हम चलते,
आता कधी येणार?
फिर कब मिलोगे? बोल पुढे.
माका नाही हिंदी.
हिंदी बरेच म्हणतात पुष्पा साई ताईसाठी आम्ही व्हिडिओ बघतो, पण मग तेच पुष्पाताईतले ते अंतर्भूत गुण त्यांना माहीत नाहीत.
ते का चालत नाही.
पण तेच ते तेच ते.
तुझे अंतर्गुण कोणाक माहित? तुझे अंतर्गुण कोणाक माहित?
हे श्याम सुंदर राजसा मनमोहना विनवुनी सांगते तुझ जाऊ दे मला परतुनी. हे श्याम सुंदर.
हे बाबू, चल चल उठ, दूध काढ घे.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. आता से साडेसहा झालेत, यात दिसत आहेत का माहीत नाही. आणि आता असं उजाडत आहे, तुम्ही पाहू शकता. मग अशी सहा वाजल्यापासून मी वाट बघतोय कधी उजाडतोय कधी उजाडतोय, कारण की आज सकाळी सव्वा पाचलाच उठलो आहे. फ्रेश वगैरे होऊन आंघोळ वगैरे करून सहा वाजल्यापासून वाट बघतोय उजाडण्याची. तर आता सकाळी उठलो आहे म्हणजे आज जायचं आहे मुंबईला, त्यासाठी सकाळीच गावचा फेरफटका मारून पुन्हा मला दाभोळ्यात पण एक फेरी मारायची आहे, कारण की कारण कालच मी आचऱ्यावरून गोंड्याची काही रोपं आणली आहेत, ती लावायची आहेत जाता जाता. याआधी पण एक फेरी मारली तेव्हा मुंबईवरून दोन चार फुलझाडं आणलेली, ती लावून आलो. आणि आता गोंडे म्हणजे झेंडू, झेंडूची फुलझाडं लावायची आहेत, त्यासाठी जाणार आहे. पण त्याआधी पूनमकडे फेरी मारायची आहे, कारण की पूनमकडून पण मला दोन तीन झाडं घ्यायची आहेत, म्हणजे रोपं घ्यायची आहेत आणि काही फांद्या घ्यायच्या आहेत, त्या पण आता दाभोळ्यात जाऊन लावायच्या आहेत. पण आता एवढ्या अंधारात पूनमकडे जाणं पॉसिबल नव्हतं, म्हणून जरा वाट बघत होतो. तर तुम्ही पाहू शकता मागे वातावरण, आज तेवढी फारशी थंडी नाही आहे जेवढी रोज असते.
माकडांचा आवाज येतोय, कॅमेऱ्यात येतोय की नाही माहिती, मला येतोय. खाली फक्त मला वातावरण दाखवायला आलेलो, मला वाटलं धुकं वगैरे पडलं असेल, पण आज एवढं धुकं नाही आहे. नाही तर जाऊया पूनमकडे. बाबलो आताच उठता, कारण की आता लो लवकर उठता, कारण की म्हशीचं दूध काढूचं लागतं आणि ती जबाबदारी बाबल्याकडे आहे. ओम्याच्या घरात अजून कोणीच उठलेला दिसत नाही, उठले असतील तरी दरवाजा बंद आहे अजून. बघा काका फुलं काढतायत, एवढीच फुलं
एवढी फुलात
दाखव. जास्वंद बिस्वंद खंय गेले?
फुले काय बघतो काय मिळालं.
तुमच्यातले काही जण म्हणत असतील की हे मुंबईवालो एवढं लवकर कसं काय उठता, तर असं नाही आहे. मुंबईत मी थोडा लेटच उठतो, पण गावी आलो की मला लवकर जाग येते. दाभोळ्यात असो वा इथे, दाभोळ्यात तर कधी कधी या याही लवकर जाग येते, कारण की सकाळीच उठून झाडं बघायची असतात. नवीन कुठलं पान आलं आहे, नवीन फूल आलं आहे, रोज बघायला आवडतं, त्यामुळे तिकडे लवकर जाग येते. आणि सकाळी फिरण्यात एक वेगळीच मजा असते. नंतर दुपारच्या उन्हात मी कामाव्यतिरिक्त बाहेर पडत नाही. लवकर उठल्यामुळे आजूबाजूच्या वातावरणाशी आपली बॉडी अनुकूल होते, त्यामुळे थंडी तेवढी लागत नाही. आणि लेट उठल्यामुळे बाबल्यासारखे कुडकुडतच असतात ते स्वेटर घालून दिवसभर. पूनम पण अजून उठलेली नाही. पूनम मुलीला हा सकाळी सकाळी कुठे आला इथे? पूनमच्या आधी पुष्पा. मुलग्याकडे कोणतरी एक उठलेला, बाकी सगळे अजून झोपानच आहेत. पण आवाज येत नाही, कोण उठलं आता कळत नाही. या फुलाची फांदी मला न्यायची आता, आणि दोन तीन फुलं आहेत. तुझी अजून थंडी गेलेली नाही.
एवढं सकाळी सकाळी जेवण कुठे जायचं आहे?
मग रड्यावर मध्ये बारीक बारीक कोणता आता आवाज आला.
तुका आवाज येईल ना एवढा वेळ? पंधरा मिनटं झाली माका येऊन. छे, मग कधीच होईल ती दरवाजे तुमचे बंद होते.
तो कोणाचा फोटो कुठे काढलास तो?
कोणाचा फोटो?
तो तनुजाचा फोटो ना, तो कुठच्या मांजरास काढला?
हां
बापट सांगायचा तिथे.
या बापट सर नाही.
हा हे बापट, हा बाईंकडे बरोबर परफेक्ट.
हां गोठ्यातला फोटो आहे तो.
कुठ्यातला फोटो विचार करतोय खायचो खायल्यांच्या तर कडचो.
लोकांका वाटत लोकेशन हा, पण त्या गोठ्याचं लोकेशन.
हा. चहा देऊ कशाला रे?
नको, आरामात. कल काय असं काय काय केलं असता?
धावायचं ठेवू ती ह्याच्या डोळ्याला अंधारी चिरी नाही, घापकन तिकडे उठारी लय देवा.
बाबलो बोलतो तुझ्यामुळे का काय? मी बोललो मी लांबच होतोय. नंतर मी अडक लावून गेले कोण बोलता, मग इथलं हा या गंगा सिंधू सरस्वतीच्या पुढचा काय गायबच.
या ह्या सावली ते
मोबाईल मध्ये बस बघून कसं बोलायचं जातं का?
ना मोबाईल ते बघूनच नाही म्हणत होतो.
पाठ नाही काय मोबाईल तो हातात.
अरे मोबाईल हातात होतो पण त्या मोबाईलमुळे ना तकडून गापकनी नाही ना, तर डोळ्याला अंधारी मगाशी पण तसाच झाला.
मग
आणि म्हटलं मी लय थोड्या वेळ थांबले आणि नंतर म्हटलं हा बाबलं जाईस मासा
बाबलो होतो लाईट पकडून तुझ्याकडे.
बाबलं असा
मी त्याका सांगताय लाईट आण जवळ पुणग्या तकडे.
मग चहा घेतोय
स्वेटर को लहान ब नंदनचं घातलं की
नाही माझाच आता.
हं, हात तोकडे सगळाच तोकडा त्याचा.
हा एवढाच बरा फिट्टच हवे तिका काय. तू चहा देऊ तुला? मस्त आहे की घे सकाळी जराशी.
तू घेणार आहे मग?
ना
पुष्पा घेता
झाड कधी नाही त्याला जातो तिथं
ता त्याच्यासाठी दिलं सकाळी सकाळी.
जगात आलाय का पाणी कोण घालणार?
बा माणूस हा, तू काहीच टेन्शन घेऊ नको. ते काका ते पाणी घालतात. हे हे ही केवढी मोठी झाडं झाली आहेत.
मग ही मोठी झाली
ही बघ, ही बघ, ह्या बारक्या
ता त्याच्यातला नाही, ती हिरव्यातला आता
नाही हां नशीब.
ही जांभळी आहे.
हां जांभळीच होई आहेत.
वरती झाड ते वरच्या ह्याच्यात जांभळा हा काय बघा हो वांगे
हिरवं नको.
वरच्या ह्याच्यात एका जांभळा असा त्या एका रोप देऊन टाका. ही लय मोठी झाली वांगी नाही तर
हां वांगी दे मुंबईत जाऊ.
नाही तर
आताच काढतं तू येणार नाहीस दुपारी?
ना
हां मग काढून ठेव,
घेऊन जातात
मग घेऊन दे. ह्या बरं गावाक असला की भाजी लावायची तीच खायची. जास्त भाजी तुका विकत आणूची गरज लागत नसत ना.
नाही वांगी बिंगी लावली की मिळते.
घेवडो विडो पण लावून टाकायचो
लावलंय एवढं.
बाबल्याकडे आतोसो.
हम्म खायचा रोप हव्या. मी कसली कळत नाही ह्या जांभळ्या कलरचा.
जांभळात दी बाबा.
हे बघ आमची मिरची पण
मस्त. ह्या वेगळा आहे गो, ह्या जांभळा वांग्या.
काय ह्याचा वेगळा वेगळ्या कलरचे सगळे. तुला आता खयची फांदी द्यायची, काय झाड द्यायचं खायचं तर मला कळत नाही.
आता मी जाणार आणि पटकन लावणार आहे तसा दी.
तर तुका खायचाच झाड एका फुलली आहे.
पुष्पाताई good morning.
Good morning.
Pushpa पूजा बिजा मग आधी काय?
आधी आधी पाणी आधी पाणी भरा.
आधी पोटोबा मग विठोबा. अच्छा आधी पाणी, माका वाटलं आधी पोटोबा मग विठोबा. पुष्पाताई पाण्याला चालली. पाण्याला पाण्याला चालली पाण्याला. काढ ना काय
कांदा नाही
मग कसा काढतो? उडी मारतो की काय बावडे. अरे हा हयच रशी. हा आज थंडी लागता तुमका? माका कल लागत होती. हा कल भरपूर होती. हा आज कमी आहे. जमता जमता नाही तर मी शिकवतो.
नको
वा इकडे बघ इकडे बघ. हां
ती खयच्या रानात
चला आता झाला पाण्याचा काम, आता पूजा करूची.
झाला.
काय काढतात आता? ह्याची झाडं आता होतं तो बी टाकली तर. हम्म, गवारीची. हळदीत वांडर नाचली की काय? हां हळदीत असे असं काय झालं आता?
पहिले मंडळानेच केलं नाही.
वांडरानीच केलं नाही ना,
हम्म.
पण झाली आता ती तयार झाली खाली.
हम्म, आता काळोख झालं.
गो फुलं काढूची आहेत की कळे काढूची आहेत?
कळे फुला
अजून तुमची फुलं फुलली नाही ती कशी सकाळ त्यांका झालेली कळत नाही आज.
थंडी थंडी थंडेली.
थंडेली आहेत ते.
फुलतली कधी दुपार झाल्यावर.
थोड्या वेळान बोलते.
एवढी फुलाकडे एवढी मोठी पूजा तुझी.
हो, माझी
<laughs> काय काय वेळ जातो.
वेळ जातो. वा
पुणग्याची ती शॉर्टकटवाली असता. हा तुझी मोठी असता,
वाढली.
त्याच्यातला जा ना.
कट केल्यार ना ती फुलां माप फुलची झाली.
हम्म. ही बघा एवढी झाडं जमा झाली अजून हत ती पिशी येतात. ही वांग्याची दोन रोपं आणि हे जास्वंदाचे फांदी आहे, हे आता घेऊन दाभोळ्यात जाणार. गांगेश्वराच्या पूजेसाठी फुलं नेत आहे. जास्वंदीच्या फुलांची जामच कमतरता गावात असं वाटतं,
ला वांडर खाते वांडर खाते.
वांडारमुळे वांडरांमुळे. गोकर्णाची पण फुलं वापरता.
तुला मला कमीच पडली.
आज काय बदल करत असता बघूया, काय प्रोग्रेस झाली आहे की नाही. मंत्र मित्र म्हणता नाही? माझं काम कधीच झालं, तू येऊसाठी थांबलेलं, कधी येता कधी येता.
हम्म.
हम्म?
तेवढ्यात गेलो असतं घरात.
कोण?
हो.
हा ह्याच्यासाठी थांबलेलं. हे श्याम सुंदर राजसा मनमोहना विनवुनी सांगते तुझ जाऊ दे मला परतुनी. हे श्याम सुंदर. ठेवणं बरोबर नाही तो, म्हणून पडता तो. तो बघ
होतच नाही.
राहुल.
चला बाय बाय.
अच्छा तो हम चलते,
आता कधी येणार?
फिर कब मिलोगे? बोल पुढे.
माका हिंदी.
हिंदी.
फिर कब मिलोगे, अब मि, अब मिलोगे.
कधी
<laughs>
बोल काय तर हिंदी बोल विचारलं फिर.
हिंदी नाही येत ना का ना बोला का एवढा.
खयची भाषा येतात ती तू कसं त्या भाषेत बोलते मग?
हम्म.
खयची भाषा येतात तू सांग. सांग, खयचीच नाही येत. काय कोळसाठी आता नेणार कशी मी?
अच्छी नाही अच्छी.
अच्छी अच्छी.
हम्म.
आता ती पिशी काय भाऊजीने काय ठेवलं नाही?
ती बघ थंय थंय एक दासो ना.
बरोबर लक्ष आहे का तुझं? हां, उगाच तुका खुरसाट म्हणत नाही मी.
उगाच तुका नाही खुळसाट मी म्हणून.
तू कधी म्हणता?
मी म्हणते खुळसाट.
बरेच म्हणतात पुष्पा साई ताईसाठी आम्ही व्हिडिओ बघतो, पण पुष्पाताईतले ते अंतर्भूत गुण त्यांना माहीत नाहीत.
ते का
पण तेच ते तेच ते.
तुझे अंतर्गुण कोणाक माहित, तुझे अंतर्गुण कोणाक माहित.
<laughs> चल आता बाय बाय.
चला बाय बाय.
तर मित्रांनो आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात नवीन काहीतरी घेऊन. मी पुढच्या भागात असान की नाही माहीत नाही, कारण दुपारी आता मुंबईत जाणार, त्याच्या आधी काय व्हिडिओ बनवलं आहे तर पण वाटत नाही, कारण की व्हिडिओ एडिट करूचा आणि अपलोड पण करूचा, आणि दाभोळ्यातनं कधी येणार ता पण नाही माहिती. त्यामुळे बघू, केलं तर के करीन पण व्हिडिओ, नाही तर हयच बाय बाय. भेटूया आता पुढच्या भागात कधी येणार तेव्हा. चला तोपर्यंत बाबलो हाच. मला परतून श्याम सुंदर.